कोस्टल रोड लगत सांडपाणी प्रकल्प, झोपडपट्टी भागातील सांडपाण्याचा पुनर्वापर, दररोज चार लाख पंच्याऐंशी हजार लिटर सांडपाण्यावर प्रक्रिया. एक एप्रिलपासून आठशे औषधांच्या किमती वाढणार. विविध पेनकिलर्स, प्रतिजैविक आणि हृदयविकाराशी संबंधित औषधांचा समावेश. पाताळगंगा नदीतील शिल्लक दहा एम एल डी पाणी पनवेल पालिकेला मिळण्याच्या प्रस्तावाला मंजुरी, पनवेलकरांना मिळणार दिलासा. पॅकेज्ड टूर्स अंतर्गतच्या अष्टविनायक दर्शन सेवेला प्रवाशांचा भरभरून प्रतिसाद. वर्षभरात चारशे सदतीस बसेसच्या फेऱ्या, पुणे विभागाला बेचाळीस लाखांचं उत्पन्न. ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यातल्या अवकाळी पावसामुळे ऊस तोडणीला विलंब, चार कारखान्यांचं गाळप थांबलं. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरच्या अपघाताच्या प्रमाणामध्ये बत्तीस पूर्णांक पंचवीस टक्क्यांची घट, परिवहन विभागाच्या सुरक्षा उपाययोजनांचा परिणाम. गेल्या दहा वर्षात दोन हजार तेवीस ठरलं सर्वाधिक उष्ण वर्ष, जागतिक संघटनेच्या हवामान विभागासंदर्भातल्या अहवालातनं माहिती समोर. गोंदियामध्ये विजेच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस, काही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गारपीट, रब्बी पिकांचं मोठं नुकसान. बीसीए, बीबीए आणि बीएमएस प्रवेशासाठी सीईटी बंधनकारक, सीईटी सेलकडनं एकवीस मार्चपासून नोंदणी. गोंदियात राजकीय फलक काढण्यास सुरुवात, लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होताच नगर परिषदेचं पाऊल. आदर्श समूहाच्या घोटाळा प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेकडून अंबादास मानकापेसह चार जणांना पुन्हा एकदा अटक, पुढचे तीन दिवस कोठडी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या बावन्न पैकी एकोणचाळीस विभागांचं ऑडिट, राज्याबाहेरील तज्ज्ञांच्या सहा टीमचं काम. डोंबिवली रेल्वे स्थानकात नवीन पादचारी पुलाची उभारणी, एक ते पाच प्लॅटफॉर्म्सना जोडणार पादचारी पूल.
महाबळेश्वरच्या बाजारपेठेतल्या कामावर स्थानिकांची नाराजी. वर्ल्ड हेरिटेज समजल्या जाणाऱ्या बाजारपेठेचं सुशोभीकरण नव्हे तर बकालीकरण सुरू असल्याचा आरोप. अवैधपणे वाहतूक होणाऱ्या पाच लाख एकोणतीस हजारांच्या गुटख्याचा साठा जप्त. परभणी स्थानिक गुन्हे शाखेनं केली कारवाई. उल्हासनगरमध्ये भरधाव ट्रकची ट्रान्सफॉर्मरला धडक. सुदैवानं मोठा अनर्थ टळला. आणि जळगावमध्ये रिक्षा आणि कारचा भीषण अपघात. तरुणाचा जागीच मृत्यू तर पाच जण जखमी. मंत्री गिरीश महाजनांकडनं सुविधा पुरवण्याचं आश्वासन.